सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. सहा महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. चार महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच दोन महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि C C T V installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
हगवणेचा नातेवाईक पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकरांवरती तुरुंगातील कैद्याकडे पाचशे कोटी रुपये मागितल्याचा खळबळजनक आरोप करण्यात आला आहे. पाहूयात.
साधारणतः दोन हजार तेवीसचा प्रकार आहे हा. गायकवाड कुटुंबावरती दोन हजार एकवीस मध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत. त्यावेळेला सुपेकर साहेब इथं जेल ऑथॉरिटीला होते आणि त्याच्यानंतर त्यांच्यावरती इथे एक जेलमध्ये एक अ, हमला झालेला होता. त्याच्यानंतर त्यांच्या सुरक्षेच्या कारणास्तव किंवा त्यांच्या सोयीसाठी त्यांना अमरावती जेलमध्ये वर्ग करण्यात आलं आणि वर्ग केल्यानंतर तिथे जी काही एस पी आहेत, डॉक्टर ॲडव्होकेट चिंतामणी, ते हे सुपेकर साहेबांच्या नातलग आहेत असं आम्हाला समजण्यात आलं, अमरावती कारागृहाच्या एस पी. त्याच्यानंतर त्यांना तिथं एकोणीस आठ दोन हजार तेवीस रोजी सुपेकरांनी तिथं भेट दिली असता साधारणतः सकाळी नऊ ते साडेबारा पर्यंत ह्यांना एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं. विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आल्यानंतर ह्यांना धमकवण्यात आलं की तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, ते तू साडेपाचशे कोटी रुपये मला दे, मी तुला ह्या सर्वांना सर्व फिर्यादीला हे करून ते सर्व माझं ऐकतील आणि ते माझ्या संबंधित आहेत आणि तू साडेपाचशे कोटी रुपये दिलास तर मी तुला ह्याच्यातनं निर्दोष बाहेर काढतो, अशा प्रकारे त्यांनी दोन हजार तेवीस मध्ये सांगितलेलं आहे.
अ, सर, तुम्ही यावर याचिका कुठं दाखल केली, त्यामध्ये सध्या काय स्टेटस आहे किंवा काय?
अं, याच्यामध्ये त्याच्यानंतर आमच्या शिलाकून आम्हाला समजलं की हे येऊन इथं आम्हाला धमकावलेलं आहे, आमच्या जीवाला धोका आहे. त्या कारणास्तव आम्ही ते त्यांच्या माहितीच्या आधारे ते अं, नागपूर खंडपीठामध्ये आम्ही याचिका दाखल केलेली आहे.
या गायकवाड कुटुंबावर अतिशय गंभीर आरोप केलेले आहेत आणि अ, तुमचा एकंदरीत बोलण्यातून असं दिसतं की हे अ, राष्ट्रवादीचे जे तत्कालीन आमदार होते, त्यांच्या त्यांची मुलगी आहे, अ, त्यांच्या सांगण्यावरूनच हे सगळं झालं.
त्यांचा छळ त्यांचा छळ करत होते गायकवाड.
आता त्याच्यामध्ये जी गायकवाड कुटुंबीय आतमध्ये असताना त्यांची काही प्रॉपर्टी होती, त्या प्रॉपर्टीमध्ये एसबीआय असेल, क्रोमा असेल, या लोकांना त्या लोकांचे पण आमच्याकडे पत्र आलेले. गायकवाडांना त्यांनी पत्र पाठवलं की संबंधित जी व्यक्ती आहे दीपक साळुंके, ते आम्हाला धमकावतोय. या- त्या त्यांच्या किरायदारांना. तसं त्यांनी पत्र जेल जेलमध्ये गायकवाडांना दिलेलं आहे.
सुपेकरांनी थेट पैशाची मागणी केली का चिंतामणींनी
नाही नाही सुपेकरांनी सुपेकरांनी भेटून स्वतः जेलमध्ये जाऊन भेटून एकोणीस आठ दोन हजार तेवीसचं प्रकरण आहे, तिथं जाऊन भेटून.
भेटून? त्या गायकवाड यांचं जर बॅकग्राऊंड पाहिलं तर ते अत्यंत क्रूर आहेत, त्यांच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत, मगरी पळून लोकांना धमकवतात. अशा एखाद्या व्यक्तीनं असे आरोप केले तर ते कितपत सत्य मानलं?
हा, आता याच्यामध्ये गायकवाडांवरचे गुन्हे दाखल आहे, ते बऱ्याच गुन्ह्यामध्ये त्यांना जामीन माननीय न्यायालयाने दिलेला आहे त्याच्यामध्ये. आणि तीनशे सत्याहत्तर जसं सर्टिफिकेट यांनी इश्यू केलेलं आहे, तर त्या हॉस्पिटलमध्ये त्या कधी गेलेल्या नाहीत किंवा तिथं उपचार कधी घेतलेले नाहीत किंवा तिथल्या लोकांचं असं म्हणणं आहे, माहितीच्या अधिकारामध्ये काढला असता की आमच्याकडून हे कुठलंही सर्टिफिकेट इथून इश्यू झालेलं नाही, कारण की यांनी संघ
गायकवाड गायकवाडांनी नानासाहेब गायकवाड यांना अं, तिथं जाऊन धमकावलं, मारहाण केली असं सुद्धा तो नक्की काय?
बोलतो. सीसीटीव्ही आहे का?
आम्ही त्यावेळेला माहितीच्या अधिकारामध्ये मागितलेलं हे दोन हजार तेवीस मधले
कधीची घटना आहे? आता का तुम्ही त्याचा हे करताय?
आम्ही पिटिशन फाईल केलेलं आहे ना त्यावेळेला.
त्यावेळेस म्हणजे कधी केला? तर दोन हजार पंचवीस ला तुम्ही माध्यमासमोर आलात का? सुपेकरावर आरोप होता म्हणून तुम्ही आरोप करताय का का त्यात तथ्य म्हणून आरोप करताय?
नाही नाही त्यामध्ये आम्ही ऍक्च्युली त्यावेळेलाच आम्ही आठशे बारा आपली चोवीस मध्ये पिटिशन फाईल त्यावेळेला केलेलं आहे. आम्ही आज बोलत नाही, दोन हजार चोवीस ला खंडपीठ नागपूर खंडपीठामध्ये ज्या वेळेला आमच्यावर अन्याय झाला लगेच आम्ही त्याच्यावरती नाही, आणि ह्यांचं बाहेर कोणीही नव्हतं त्यावेळेला यांच्या विरोधात फिर्याद देण्यासाठी. मग आम्ही म्हटलं की माननीय न्यायालयाला आपण न्याय मागू आणि खंडपीठामध्ये ते टाकलं.
काय स्टेटस काय साहेब?
आणि त्याच्यामध्ये काय झालेलं आहे साहेब, ज्या वेळेला सुपेकरांनी जेलमधले ऑथॉरिटी ते तुम्ही गायकवाडांना त्रास द्या असं म्हणून जे लोक ऐकत नाहीत, सात लोक निलंबित केलेले आहेत संबंधित अमरावतीच्या जेलमधले मिरासे असतील, राठोड एक महिला आहे, हा भोसले असतील, असे सात लोक क्षुल्लक कारणावरून त्यांनी निलंबित, सुपेकर साहेबांनी ते निलंबित केलेले.
हा, अरे बाप,
आणि माझा एक प्रश्न तो आहे की ज्यावेळेस ते जेलमध्ये जाऊन धमकावलं म्हणतात त्यावेळेस काय त्यांना कशा पद्धतीने धमकावलं होतं, काय म्हणाले होते, काय
त्यांना सकाळी साडेनऊ नऊ वाजता साधारणतः जेलमध्ये जाऊन एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं. त्यांना व्हीलचेअरवर त्यांना चालता येत नाही, व्हीलचेअरवर घेऊन नानासाहेब त्यांना व्हीलचेअरवर बोलवण्यात आलं आणि त्यांना त्या विशेष कक्षामध्ये साधारणतः नऊ पासून साडेबारा पर्यंत.
गणेश का नानासाहेब
याचं कारण काय, एका कायद्याला तुम्ही कुठल्या कायद्याला कुठल्या कायद्यानंतर नंतर घेऊन तुम्ही त्यांना विशेष कक्षामध्ये बोलून धमकावताय, ते कुठल्या ह्याच्यामध्ये बस
धमकावलं म्हणजे नक्की काय काय बोललो त्यांना?
काय धमकावलं? हा,
ते सांगितलं की हे जे तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, हे गुन्हे कसे तुला आहे सगळं माहित आहे, आणि तुला जर इथून वाचून जायचं असेल तर तू आम्हाला साडेपाचशे कोटी रुपये दे आणि नाहीतर आम्ही तुला इथं जगू देणार नाही,
काय करणार आहे म्हणजे? दगू म्हणजे काय मारणार आहे?
आम्ही जीवे मारणार असं आशिलांना आमच्या सांगितलेलं, आम्ही तुम्हाला जीवे मारणार. आणि संबंधित कर्मचाऱ्यांनाही ऐकल्यामुळं त्यांना सात जणांना निलंबित केलेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.